Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली लोखंड पोलाद बाजार समिती, अंधारात डुबलेले स्टील मार्केट. आशिया खंडातील सर्वात मोठे स्टील मार्केट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कळंबोली लोखंड पोलाद बाजार समिती स्टील मार्केट अनेक समस्यांशी झुंजत आहे. चोरीच्या घटना, अपघात आणि जीवितहानी, अवजड वाहनांचे बॅटरी, टायर आणि माल चोरीला जाणे अशा अनेक घटना वारंवार घडत असतात. याबाबत बाजार समिती मात्र अतिशय सुस्त भूमिका घेत आहे, ज्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी अनेक गल्ल्यांमध्ये विद्युत दिवे बंद असतात, ज्यामुळे अंधारातूनच वाहतूक करावी लागते. बाजार समितीकडे चोरीच्या घटनांचा कोणताही रेकॉर्ड नाही. बाजार समितीचे मुख्य उद्दिष्ट कर गोळा करणे हेच दिसून येते. नागरिकांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष होत आहे. चोरीच्या घटनांमध्ये वाढ, अपघातांचे प्रमाण वाढत आहे. नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. बाजार समितीने तातडीने सर्व गल्ल्यांमध्ये दिवे लावणे आवश्यक आहे. चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरक्षा व्यवस्था मजबूत करणे आवश्यक आहे. बाजार समितीने नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणे गरजेचे आहे. कळंबोली लोखंड पोलाद बाजार समितीने त्वरित योग्य ती पावले उचलून नागरिकांच्या सुरक्षिततेची खात्री करणे गरजेचे आहे.
Hindustaan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.